आज सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार, पौष मास कृष्ण पक्ष, तिथी द्वादशी. चला तर पाहूया महाराष्ट्र आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. लोकसभेसाठी वीस हजार कर्मचाऱ्यांची गरज. जिल्ह्यात तीन हजार सातशे एकतीस मतदान केंद्र, एका केंद्रावर पाच कर्मचारी. एका मतदान केंद्रासाठी एक केंद्र अध्यक्ष, तीन मतदान अधिकारी आणि एक शिपाई असे पाच कर्मचारी लागतात. जिल्ह्यातील मतदान केंद्राची संख्या आता तीन हजार सातशे एकतीस असून यासाठी अठरा हजार सहाशे पंचावन्न कर्मचारी लागणार आहेत. मतदान कर्मचाऱ्यांच्या एकूण संख्येच्या वीस टक्के कर्मचारी हे राखीव ठेवावे लागतात. त्यामुळेच अडीच हजार अन्य कर्मचारी हे राखीव अथवा बदली कर्मचारी आवश्यक आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी वीस हजार कर्मचारी लागणार आहेत. प्रगतीच्या वाटेवर भारत एक पाऊल पुढे. सीडॅक साकारणार संगणकाचा महासंगणक परमशंख. भारत संगणकाच्या विकासात आणखीन प्रगती करणार असून महासंगणकाचा महासंगणक साकारणार आहे. सीडॅक भारतीय कंपनी साल दोन हजार अठ्ठावीस पर्यंत परमशंख महासंगणक निर्माण करणार आहे. अमेरिका आणि जपान नंतर असा प्रयत्न करणारा भारत हा जगातील तिसरा देश ठरणार आहे. एक्झास्केल क्षमतेचा हा महासंगणक दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत अस्तित्वात येईल. सीडॅकच्या पुण्यातील प्रयोगशाळेत या संगणकाच्या निर्मितीचं काम होणार आहे. या महासंगणकासाठी देशभरातील संशोधन संस्था मदत करणार आहेत. संगणकासाठीचे सुटे भाग, मायक्रोप्रोसेसर देशातच विकसित करण्यावर शास्त्रज्ञांचा भर आहे. भगवं वादळ दिल्लीच्या तख्तावर आदळणार, महाराष्ट्रच देशाची दिशा ठरवणार, उद्धव ठाकरेंची सिंहगर्जना. भगवं वादळ दिल्लीला आदळणार, हे भगवं वादळ हुकुमशाहीची चिरफाड करणार. हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो तर हुकुमशाहीला उखडून फेकून द्यायचं असतं. मातोश्री आणि त्यासोबत दौऱ्यावर असताना अनेक भाजपाचे लोक शिवसेनेसोबत येत आहेत. मन की बात पेक्षा जन की बात वेगळी आहे. जनतेची संकटं वेगळी आहेत. गेल्या दहा वर्षातील भाजपाचा भोंगळवाणा कारभार उघडा पडला आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे. पुणेकरांनो पाणी जपून वापरा, गुरुवारी या भागात पाणी पुरवठा बंद राहणार. पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातर्फे पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या पाईपलाईनच्या देखभाल दुरुस्तीची कामे हाती घेतली जाणार आहेत. यामुळे पुण्यातील काही भागातील पाणी पुरवठा हा गुरुवारी बंद ठेवला जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी हा पाणी पुरवठा कमी दाबाने आणि अपुरा होणार आहे. त्यामुळे पुणेकरांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने केले आहे. सांगलीत लोकसभेला महाविकास आघाडीचा उमेदवार कोण? कोणत्या पाटलांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार? सांगली लोकसभेचा उमेदवार कोण याची चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाटेला आली होती. त्यावेळी स्वाभिमानीने काँग्रेस नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे काँग्रेस यंदाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्याची शक्यता आहे.
चिंता वाढली. मराठवाड्यातील दोनशे ऐंशी गावांना दोनशे छप्पन्न टँकरने पाणी पुरवठा, भीषण दुष्काळाचे सावट. मराठवाड्यात पाणी टंचाई जाणवत असल्याचे चित्र असून ऐन फेब्रुवारी महिन्यातच मराठवाड्यातील दोनशे ऐंशी गावांना दोनशे छप्पन टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यात दोनशे पंचावन्न टँकरने पाणी पुरवठा होत आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी विभागात एकूण तीनशे सदतीस खाजगी विहिरी अधिग्रहण करण्यात आल्याचा अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयांकडून देण्यात आला. त्यामुळे हिवाळ्यात अशी परिस्थिती असेल तर भर उन्हाळ्यात मराठवाड्याला भीषण दुष्काळाचा सामना करावा लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुण्याकडे येणाऱ्या विमानांना उशीर, विमानतळावर प्रचंड गोंधळ. दिल्ली विमानतळावर सोमवारी रात्री पुणे शहराकडे विमान निर्धारित वेळेत आले नाहीत. प्रवासी वाट पाहत होते, परंतु त्या संदर्भात कोणत्याही सूचना देण्यात आल्या नाही. विमानाची अडीच तास वाट पाहिल्यानंतरही काही माहिती मिळाली नाही. पुणे आणि कलकत्ता या शहरांकडे जाणारी दोन्ही विमानं एअर इंडिया कंपनीची होती. यामुळे पुण्यात जाणारे शेकडो प्रवासी दिल्ली विमानतळावरच अडकले होते. विमानतळ प्रशासन किंवा कंपनीकडून कोणतेही स्पष्टीकरण नसल्याने प्रवासी आक्रमक झाले. यामुळे विमानतळावर गोंधळ झाला. या संदर्भात वेळीच माहिती दिली गेली असती तर हा गोंधळ टाळता आला असता. बाबरीची वीट राज ठाकरेंना भेट, बाळा नांदगावकरांनी बत्तीस वर्ष जपून ठेवली. बाबरी मस्जिद पाडण्याच्या वेळी मनसे नेते बाळा नांदगावकर कारसेवक म्हणून गेले होते. त्यावेळी पाडलेल्या मशिदीची वीट सोबत आणली होती. बत्तीस वर्ष त्यांनी ही वीट जपून ठेवली. मंदिर बांधून झाल्यावर ती वीट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देऊ असा त्यांनी प्रण केला होता. राम मंदिर बांधून झाले, पण आज बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत. त्यामुळे बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार असलेल्या राज ठाकरे यांना बाबरीची वीट भेट दिल्याचं बाळा नांदगावकरांनी म्हटलं आहे. कृष्ण जन्मभूमीतील मंदिर औरंगजेबाने पाडले होते, मथुरेवर एएसआयचा मोठा खुलासा. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण एएसआयने म्हटले आहे की मुघल शासक औरंगजेबने मशिदीसाठी मार्ग तयार करण्यासाठी संकुलातील एक हिंदू मंदिर पाडले होते. मात्र आरटीआयच्या उत्तरात कृष्ण जन्मभूमीचा विशेष उल्लेख नसून केशवदेव मंदिराचा उल्लेख आहे. मशिदीच्या विरोधात याचिकाकर्त्यांपैकी एक वकील महेंद्र प्रताप सिंग म्हणाले, अलाहाबाद उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयांसमोर महत्त्वाचे पुरावे सादर करतील. ऐतिहासिक पुराव्याच्या आधारे आम्ही आमच्या याचिकेत म्हटले आहे की औरंगजेबाने मथुरेतील केशवदेव मंदिर सोळाशे सत्तर मध्ये पाडण्याचा आदेश जारी केला होता. तीनशे रुपये द्या आणि दहावीला दहा गुण मिळवा, राज्यात मार्कांचे दुकान. अंगात कोणतीही कला नसली तरी चालेल, कोणत्याही व्यासपीठावर अभिनय, गायन, वादन केले नसले तरीही चालेल. तीनशे रुपये दिले की शासनमान्य संस्थेचे सर्टिफिकेट मिळेल, ज्यामुळे दहावीला तब्बल दहा गुण मिळतील. सध्या राज्यात सांस्कृतिक कला अकादमीचे पेव फुटले असून त्यांची अशी दुकानदारी सध्या कोल्हापुरात चालू आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील नैपुण्याबद्दल तीन ते दहा गुण जादा दिले जातात.
त्यामध्ये एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन चित्रकला स्पर्धेचा समावेश आहे. या दोन्ही स्पर्धेत उत्तीर्ण झाल्यास ए, बी व सी या श्रेणीनुसार सात, पाच व तीन गुण दिले जातात. Amit Shah राजनाथ सिंहांना घराणेशाहीशी जोडता येणार नाही, मोदींनी सांगितलं लॉजिक. राजनाथ सिंह आणि अमित शहांचं नाव घराणेशाहीशी जोडता येऊ शकत नाही. राजनाथ सिंह यांना ना कोणता राजकीय पक्ष ना अमित शहांना. एखाद्या कुटुंबातील दोन सदस्य जर प्रगती करत असतील तर मी त्यांचं स्वागत करेन. दहा जणांना देखील प्रगती करायची असेल तरी मी त्यांचं स्वागत करेन. नव्या पिढीचं स्वागत करणं योग्य आहे, पण काही कुटुंबच पक्ष चालवतात. त्या पक्षांचे अध्यक्षही एकाच कुटुंबातील असतात. वडील अध्यक्ष होतात, मग लेकाकडे अध्यक्षपद जातं. हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे. घराणेशाही करणारे पक्ष राजकारणासाठी चिंतेचा विषय आहे, असे मोदी म्हणाले. मध्यमवर्गाच्या स्वप्नांना सरकारचे बळ, सबसिडी, स्वस्त कर्ज आणि कर सवलत. जाणून घ्या नवीन योजना. भाड्याचे घर, झोपडपट्टी, चाळ आणि अनधिकृत वसाहतींमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय लोकांसाठी केंद्र सरकार आणखीन एक योजना घेऊन येत असून याद्वारे तुम्हाला स्वतःचे घर खरेदी किंवा बांधण्यात मदत होईल. या योजनेअंतर्गत सरकार सबसिडी, व्याजदरात सवलत आणि इतरही फायदे देण्याचा विचार करत आहे. कलम ऐंशी ई अंतर्गत गृह खरेदीदारांना कर्जाच्या व्याजावर कर सवलतीचा लाभ मिळतो. ही कर सवलत पहिल्यांदाच घर खरेदी करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी दिली जाते. या अंतर्गत पन्नास हजार रुपयांपर्यंतचा कपातीचा दावा करू शकतात. निवासी डॉक्टरांपाठोपाठच राज्यातील शिक्षकेतर कर्मचारीही या तारखेपासून काम बंद आंदोलनावर. शालेय शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांनी कोकणातील सावंतवाडीमध्ये झालेल्या अधिवेशनात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं होतं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या अधिवेशनात केसरकर यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आठ दिवसात सोडवू असं म्हटलं होतं. मात्र हे आश्वासन आठ दिवस उलटून गेल्यानंतरही पूर्ण न झाल्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकेतर कर्मचारी संपावर जाणार आहेत. पुण्यात बारा फेब्रुवारीला ते मोर्चा काढणार आहेत. त्यानंतर वीस फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाचं हत्यार त्यांनी उपसलंय. एकोणतीस रुपये किलोने मिळणार तांदूळ, केंद्र सरकारची मोठी घोषणा. सरकारने कालपासून भारत तांदूळ बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केला आहे. तांदळाच्या किरकोळ दरात वाढ झाल्याने सरकारच्या स्वस्त दरात तांदळाची विक्री करण्याचा निर्णय दिलासा देऊ शकतो. सबसिडी असलेला हा तांदूळ पाच किंवा दहा किलोग्रामच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तर या तांदळाची किंमत एकोणतीस रुपये प्रति किलो असणार आहे. पीटीआयच्या वृत्तानुसार वर्षभरात तांदळाच्या किरकोळ दरात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे स्वस्त दरात जीवनावश्यक वस्तू मिळाव्यात यासाठी सरकारने भारत हा ब्रँड लॉन्च केला आहे.
पुण्यात ईव्हीएम मशीनची चोरी. निवडणुका तोंडावर आल्या असताना नुकतीच एक घटना समोर आली आहे. तहसीलदार कार्यालयातून तीन अज्ञात व्यक्तींनी ईव्हीएम चोरून नेलाय. या प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पुणे ग्रामीण एसपींनी संशयितांना पकडण्यासाठी विविध ठिकाणी पथकं तैनात केली आहेत. सासवड पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आला. साठवलेल्या चाळीस ईव्हीएम पैकी एक डेमो युनिट अज्ञात चोरांनी चोरलंय. बाकीचे ईव्हीएम सुरक्षित आहेत. राज्यातील सात I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या. लोकसभा निवडणुकाआधी राज्यातील प्रशासनात मोठे बदल करण्यात आले. राज्यातील सात I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. पुणे विभागातील आयुक्त सौरभ राव यांची बदली करण्यात आली असून त्यांची सहकार आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे सहकार आयुक्त अनिल कवडे यांची देखील बदली झाली आहे. त्यांची साखर आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सौरभ राव यांच्या जागी डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार हे पुण्याचे नवे विभागीय आयुक्त असतील. राज्यात अकरा फेब्रुवारीपर्यंत थंडी कायम. यंदा फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत थंडीचा मुक्काम लांबलाय. अकरा फेब्रुवारीपर्यंत राज्यात थंडीचा कडाका कायम राहील. त्यानंतर थंडी निरोप घेईल असा अंदाज हवामानशास्त्रज्ञांनी वर्तवलाय. उत्तर भारतात विक्रमी थंडी राहिली, त्याचाच परिणाम महाराष्ट्रावर होतोय. उद्यापासून थंडीचा कडाका वाढू लागेल आणि तो अकरा फेब्रुवारीपर्यंत कायम राहील अशी शक्यता हवामानशास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. त्यानंतर तापमानात वाढ होईल. कोकण, मध्य महाराष्ट्रातील तापमानात वाढ होऊन उकाडा वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आता हा बनणार देशातील सर्वात मोठा I P O, L I सीचे सर्व रेकॉर्ड मोडणार. भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक म्हणून दक्षिण कोरियाची कंपनी हुंदाईने एक मोठी योजना आखली आहे. या अंतर्गत कंपनी यावर्षी दिवाळीपर्यंत आपला I P O launch करण्याची शक्यता आहे, ज्याचा आकार L I C I P ओपेक्षा मोठा असेल. आतापर्यंतचा सर्वात मोठा भारतीय I P Ocha Vikram L I सीच्या नावावर आहे. लोअर एस्टिमेटनुसार हुंदाई I P Ocha आकार तीन अब्ज डॉलर्स किंवा सुमारे सत्तावीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असू शकतो. पेटीएम वॉलेटवर मुकेश अंबानीची नजर आहे का? गेले काही दिवस पेटीएमसाठी अक्षरशः वाईट ठरले असून आघाडीची वित्तीय सेवा पुरवणारी कंपनी पेटीएमने सोमवारी सर्व अटकळ फेटाळून लावली. पेटीएम आपला वॉलेट व्यवसाय विकण्यासाठी काही इच्छुक गुंतवणूकदारांशी चर्चा करत असल्याचा काही अहवालांमध्ये दावा करण्यात आला होता. पेटीएम वॉलेट व्यवसाय मुकेश अंबानीच्या रिलायन्सच्या मालकीच्या जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसला विकायच्या चर्चांबद्दल मीडियाच्या अटकळ्यांच्या दरम्यान कंपनीने वॉलेट व्यवसाय विक्रीसाठी कोणाशीही सल्लामसलत करत नसल्याचे स्पष्ट केले.
आधार पॅन कार्ड लिंक नसलेल्या नागरिकांकडून सहाशे कोटींचा दंड वसूल, आणखीन अकरा कोटी नागरिकांवर होऊ शकते कारवाई. सरकारने आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. आधार आणि पॅन कार्ड लिंक केल्याने अनेक कामे सोपी होतात. आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याची अंतिम मुदत संपली असून अजूनही अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी पॅन कार्ड अद्याप कार्डशी जोडले गेले नाहीत. त्यामुळे लोकांकडून दंड आकारले गेले आहेत. तीस जून दोन हजार तेवीस नंतर पॅन आधार कार्ड लिंक केल्यानंतर त्या व्यक्तीला एक हजार रुपयांचा दंड भरावा लागतो. एक जुलै दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेल्या ग्राहकांकडून तब्बल सहाशे एक पॉईंट सत्त्याण्णव कोटींचा दंड वसूल करण्यात आला आहे. आरबीआयने एच डी एफ सी बँकेला मान्यता दिली आहे. आता H D F C bank I C I C I बँकसह इतर पाच बँकांमध्ये नऊ पॉईंट पाच टक्क्यांची हिस्सेदारी असेल. देशातील सर्वात मोठी bank H D F C बँकेने भारतीय रिझर्व्ह बँकला अर्ज दिला होता. या अर्जानुसार I C I C I bank आणि ॲक्सिस बँकसह सहा कर्जदार बँकांमधील प्रत्येकी साडेनऊ टक्के भाग भांडवल संपादन करू इच्छित आहे. हा अर्ज आरबीआयने पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर केला. H D F C bank he Axis bank, Suryoday small finance bank, I C I C I bank, Bandhan bank, Yes bank आणि इंडसइंड बँक यांच्याकडून स्टेक घेणार आहे. आरबीआयची ही मान्यता चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक वर्षाच्या कालावधीसाठी वैध आहे. मजुरांना मिळणार दरमहा तीन हजार रुपये पेन्शन. जाणून घ्या तुम्हाला यासाठी काय करावे लागेल. असंघटित क्षेत्रातील कामगारांसमोरील आव्हानांचा सामना करण्यासाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू करण्यात आली आहे. यासाठी अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील व्यक्तींना अर्ज करावा लागेल. त्यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगारांना वयाच्या साठाव्या वर्षानंतर तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. लाभार्थ्यांनी शंभर रुपये दिले तर शंभर रुपये सरकारकडून दिले जातात. यामध्ये वयाच्या साठ वर्षापर्यंत गुंतवणूक करावी लागते. या योजनेची माहिती तुम्ही एक आठ शून्य शून्य दोन सहा सात सहा आठ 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 या टोल फ्री क्रमांकावरून मिळवू शकता. याशिवाय या योजनेशी संबंधित माहिती तुम्ही labour dot G O V dot in P M S Y M या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. श्रमयोगी मानधन योजनेच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही ह्या योजनेसाठी सहजपणे अर्जही करू शकता. नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींसाठी कर्करोग लसीकरण मोहीम वेगवेगळ्या टप्प्यात चालवली जाईल. दोन ऐवजी एक डोस दिला जाऊ शकतो. केंद्र सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पाच्या घोषणेनुसार गर्भाशयाच्या कर्करोगापासून संरक्षण करण्यासाठी नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींना लवकरच शालेय स्तरावर कर्करोगाची लस दिली जाईल. National Institute of Cancer Prevention and रिसर्चकडून मिळालेल्या माहितीनुसार ही मोहीम वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये औषध लसीच्या उपलब्धतेच्या आधारावर चालवली जाईल. यामध्ये सहा पॉईंट आठ कोटी मुलींना कॅन्सरची लस दिली जाणार आहे.
व्हॅलेंटाईन डे निमित्त मावळातून तीस लाख गुलाब जाणार आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत, शेतकऱ्यांची लगबग सुरू. संपूर्ण जगभरातील तरुणाईंना उत्कंठा लागलेला व्हॅलेंटाईन डे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या दिवशी प्रेमभावना व्यक्त करण्यासाठी मैत्रीचे प्रतीक असलेल्या गुलाब फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. या तयारीसाठी मावळातील गुलाब फुल उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लगबग सुरू आहे. मावळातील गुलाबांना विदेशात मोठी मागणी असल्याने यावर्षी व्हॅलेंटाईन डेला मावळातून पंचवीस ते तीस लाख फुलांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात होणार आहे. मंगळवार शेअर बाजारासाठी मंगलदिन. गुंतवणूकदारांना एकाच दिवसात सव्वा चार लाख कोटींचा फायदा. मंगळवारचे ट्रेडिंग सत्र भारतीय शेअर बाजारांसाठी अत्यंत शुभ असल्याचं दिसून आलं. I T, तेल, वायू क्षेत्रातील समभागांमध्ये जोरदार खरेदी झाल्यामुळे भारतीय शेअर बाजार तेजीसह बंद झाला. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्स बहात्तर हजारचा टप्पा ओलांडण्यात यशस्वी ठरला, तर मिड कॅप इंडेक्सने आतापर्यंतचा उच्चांक गाठला आहे. आजच्या व्यवहारांती बी एस ई सेन्सेक्स चारशे पंचावन्न अंकाच्या उसळीसह बहात्तर हजार एकशे शहाऐंशी अंकांवर, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे अठ्ठावन्न अंकाच्या उसळीसह एकवीस हजार नऊशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. तर या होत्या पंचवीस फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि P M Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.